मित्रांनो, आज शहापूरच्या मैदानात आपल्याला सर्जा दिसतोय आणि खूप दिवसातून आज मैदानात सर्जा दाखल झालेला आहे मित्रांनो शहापूरच्या मैदानात. आज अ, आपल्या पशात भैया. भैया नमस्कार. अ, खूप दिवसातून आज मैदानात आणि सर्जाला बाहेर काढलाय. का का थांबवलं होता सर्जाला? म्हणजे आता एक चार पाच म्हणजे एक महिनाभरात खूप म्हणजे आज अ, बैलगाडी क्षेत्र आज एवढं झालं की सर्जाचं खूप नाव गाजवलं आहे.
का
आणि आपल्या मुलाची तब्येत कशी आहे पहिले सांगा.
हाय बरे.
अ, काल कळालं की ऑपरेशन काल झालं मुलाचं, नेमकं काय झालं होतं?
हो, काल झालं. परवा पडला जरा चोरात पळताना. काय आता व्यवस्थित.
आज सर्जाचं नियोजन कसं असणार आहे?
सर्जा कुळक जायचं शाहरुखनं केलं.
खूप जण चांगली जोडी पळणार आहे.
हो, बघूया त्याचं.
आता हे निम म सातवाडीचं मैदान आले, निमसोडचं मैदान आले, चंद्रा पाटलांचं मैदान आले, कसं नियोजन असणार आहे सर्जाचं आपल्याला पळताना दिसेल का?
आता तो चांगला पळाला तर पुढलं नियोजन चांगलं होणार. आपण म्हणून काय करायचं, बैल पळाला पाहिजे ना.
<laughs> पळायला पाहिजे. अं, अनेक जणांचे कॉल अनेक जणांचे कॉल येतात तुम्हाला सर्जाबद्दल किंवा आता गती गती कशी आहे काय सांगशाल सर्जाबद्दल?
काय बरं पळतो.
बरा पळतोय आणि आता पण दोन तीन मैदानामध्ये चांगलं स्पीड लागले आहे ना?
हो, नाही आता गुलालाच आहे बरोबर.
गोलापैकी आता गाला म्हणजे तीच गती जी माग म्हणजे पहिली गती तीच गती पकडल्या.
एक दोन अड्डा आहे राहिला आता बरोबर. पकडला अजून जरा तेवढं स्टेज नाही ना, पण धरेल आता.
अं, आत्ता म्हणजे कसं जर वातावरणात फरक असतो, वातावरणात कसं असतं, काय विषय असतो तो?
पावसाळा जरा आपल्या इकडे जादा असल्यामुळे थोडं कमी राहतं आपल्यात, म्हणजे ऊन नक्कीला जरा बैल नरम राहतो ना.
हां,
आता ऊन चालू झाल्यामुळे फरक गतीला फरक पडेल.
म्हणजे म्हणजे आणि काय काय ठिकाणी कठीण रान असते, मऊ रान असते.
हम्म, त्यात जरा बैल आपले थोडे खाड्याला कमी पडते.
म्हणजे आता आपला भाग इकडला सातारा जिल्ह्यातला म्हणजे कराड तालुक्यातला भाग चालू झाला आणि आता प्रत्येक मैदान आपल्या सर्जापत आज
नाही, अजून आपल्याकडे एक महिना जाईल, जानेवारीत आपलं डिसेंबर जानेवारी दरम्यान आपल्याकडे चालू होतं.
चालू होईल. खूप खूप धन्यवाद मित्रांनो. बघू शकता आज प्रत्येक महिन्यात आत्ता गुलालाचा म्हणजे प्रत्येक महिन्याला गुलाल तर राहतोय.
ए, लके नकार लगेच बांधतो, थांबा जरा.